नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडीताईंसाठी महत्त्वाची. काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युइटी लागू केली. याच धर्तीवर महाराष्ट्रातील सेविकांनासुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. अंगणवाडी सेविकांना याबाबत 4 आठवड्यामध्ये राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आले असून त्यावर कुठल्याही परिस्थितीत 6 महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला देण्यात आले आहे. विदर्भातील मंदा केशेटीवार यांच्यासह 204 निवृत्त अंगणवाडी सेविकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करीत ग्रॅज्युइटीचा लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार केंद्र शासनाच्या योजनेनुसार 1975पासून अंगणवाडी सेविकांचे काम राज्यभर सुरू झाले. विशेषतः ग्रामीण भागातील महिला व बालविकासाच्या दृष्टीने या सेविका काम करीत आहेत. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना राबविण्यासाठी महत्त्वाची भूमिका या सेविका बजावतात. एकात्मिक बाल विकास व अंगणवाडी केंद्राचा खर्च राज्य शासन व केंद्र शासन वाटून घेते. परंतु या सेविका मदतनीसांना निवृत्ती वेतन मिळत नाही. निवृत्तीनंतर सेविकांना 1 लाख रुपये तर मदतनीसांना 75,000 रुपये अशी रक्कम त्यांनी दिली जाते. मात्र निवृत्तीनंतर या तुटपुंज्या जगणे अवघड होते. ग्रॅज्युइटी कायदा 1972नुसार 5 वर्षे सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युइटीचा लाभ देण्यात येतो. त्यानुसार आम्ही या लाभासाठी पात्र आहोत असे याचिकेमध्ये नमूद केले आहे. हा लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास विभागाच्या प्रकल्प संचालकांना निवेदनसुद्धा देण्यात आले होते. 25 एप्रिल 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस ग्रॅज्युइटीसाठी पात्र असल्याचा निर्णय दिला आहे. परंतु याच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने कुठलाही निर्णय घेतला नसल्याने सेविकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने निवेदन मिळाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत 6 महिन्यामध्ये निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला दिले. याचिकाकर्त्यातर्फे ॲड. राहुल शिरळकर यांनी बाजू मांडली.